नमस्कार, मी सचिन चिखले, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पिंपरी चिंचवड शहर आणि आपल्या हक्काचा नगरसेवक. आज या व्हिडिओमार्फत आपल्यासमोर येत आहे. हा व्हिडिओ आपण सर्वांनी व्यवस्थितपणे ऐकावा ही आपणास नम्र विनंती. या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रेड झोन. आपल्या प्रभागामध्ये साईनाथ नगर, यमुनानगर आणि सेक्टर 22 या संबंध भागामध्ये रेड झोनची हद्द आहे. या रेड झोनमुळं आपल्या इथले नागरिक हे प्रचंड तणावाखाली आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रेड झोनची हद्द कमी होईल, रेड झोनची हद्द कमी होईल असे अनेक नेते आपल्याला आश्वासन देऊन गेलेले आहेत. इलेक्शन येते, इलेक्शन जातात, इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, परंतु ही रेड झोनची हद्द काय कमी होताना आपल्याला दिसत नाही. आपल्याला फक्त आश्वासनं मिळतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की आत्ताच नुकता DP revise झालेला आहे. सुधारित DP बनवण्याचं काम चालू आहे. प्रत्येक 20 वर्षानंतर, 24 वर्षानंतर, 20 वर्षानंतर हा DP revise केला जातो आणि ते DP रिवाईजचं काम आता सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने चालू करण्यात आलेलं आहे. हा DP revise झाल्यानंतर रेड झोनची जी हद्द आहे ती जैसे थी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे निगडी, साईनाथ नगर, यमुनानगर आणि सेक्टर 22 मागे जो नकाशा होता त्या नकाशामध्ये जी रेड झोनची हद्द होती ती जैसे थी ठेवण्यात आली आहे. आपल्याला वाटलं होतं कुठेतरी ही रेड झोनची हद्द कमी होईल, पण ती झालेली नाही. हा DP revise होत असताना याला हरकती घेण्याचा काही कालावधी दिलेला आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे 18 जुलै, म्हणजे पुढच्या महिन्यातली 18 तारीख ही शेवटची तारीख आहे. माझी साईनाथ नगर असेल, यमुनानगर असेल, त्याचप्रमाणे सेक्टर 22 मधील नागरिकांना खूप कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या घरासाठी या हरकती नोंदवणं गरजेचं आहे. या हरकती आपण उपसंचालक नगर रचना विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी रेड झोनच्या बाबत या हरकती नोंदवणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मागे 2024ला रेड झोनची हद्द मोजली गेली. मग ती मोजली गेल्यानंतर, मोजून झाल्यानंतर ती नकाशावर का आली नाही, त्याचा इफेक्ट का दाखवला गेला नाही, आपल्या सर्वांसमोर एक प्रश्नचिन्ह आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे CTO कार्यालयामध्ये 1 कोटी रुपये भरण्यात आले. त्याचप्रमाणे उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे 6 लाख रुपये आपण भरलेले आहेत. भूमी अभिलेख अधिकारी आणि रेड झोनचे लष्कराचे अधिकारी या सर्वांनी मिळून ती मोजणी केलेली आहे. परंतु हे सर्व झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी यांचा अहवाल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला प्राप्त झाल्या नसल्यामुळे या सुधारित DPमध्ये त्याचा रेड झोनचा नव्याने इफेक्ट हा दिसलेला नाही. त्यामुळे आपल्याला रेड झोनची हद्द ही कमी झालेली झालेली नाही हे आपल्याला दिसतंय. रेड झोनची हद्द कमी होईल का? तर 100% होईल. ही आपल्या सर्वांना एक आलेली एक खूप चांगली संधी आहे. या संधीचा आपण सर्वांनी फायदा घेतला पाहिजे. म्हणून मी आपणास नम्र विनंती करतो, 18 जुलैच्या आत प्रत्येकाने रेड झोनच्या बाबतीत साईनाथनगर, यमुनानगर आणि सेक्टर 22च्या लोकांनी हरकती नोंदवणं गरजेचं आहे. नक्कीच मी तुम्हाला सांगतो, रेड झोनची हद्द ही कमी होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकावं लागेल. काही दिवसापूर्वी आपल्या प्रभागातील आजी माजी नगरसेवक असतील, आम्ही सर्वांनी कृती समिती तयार केलेली आहे. पुढील 2 दिवसामध्ये आमची एक मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही तुम्हाला सर्वांना सांगू की या ठिकाणी एक दिवसामध्ये 2 दिवसाचा किंवा 3 दिवसाचा कालावधी दिला जाईल. या 3 दिवसामध्ये आपण एकाच ठिकाणी भेटून आपण सर्वांनी येऊन त्या हरकती नोंदवण्या गरजेचं आहे आणि त्यानंतर ह्या सर्व हरकती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जमा केल्या जातील. ह्या सगळ्या आंदोलनामध्ये, ह्या सगळ्या महत्त्वाच्या विषयामध्ये आम्हाला सर्वांना आपल्या नागरिकांची खूप महत्त्वाची गरज लागणार आहे. आपण सर्व नागरिक आमच्या भक्कम पाठीशी उभे राहाल अशी मी आशा व्यक्त करतो. वेळोवेळी जर या मुद्द्याला घेऊन आंदोलन करायला लागली तरी आपण सर्वजण याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, कारण आपण या सर्व गोष्टी.